भूम येथे मराठा समाजाच्या महिलांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा सरकार व विरोधी पक्षाला सोळी बांगडीचा आहेर धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे मराठा समाज चांगलाच चा आक्रमक झालेला पाहायला मिळाला मराठा समाजाच्या शेकडो महिला रस्त्यावर उतरल्या मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी व मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला भूम शहरातील मुख्य गोलाई चौक येथून मोर्चाला सुरुवात झाली त्यानंतर भूम शहरातील सर्व मुख्य चौकातून उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला यावेळी उपजिल्हाधिकारी यांना मराठा समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन महिलांच्या वतीने देण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाजाच्या महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या मनोज दादा पाटील जरांगे आदरणीय यांच्या मराठा आरक्षणाची रास्त मागणी सगळ्या सोयऱ्यासहित मराठा आरक्षण मिळावं या मागणीसाठी आम्ही सर्व महिला येथे निवेदन देण्यासाठी उपजिल्हाधिकारी मॅडमकडे निवेदन देण्यासाठी चोळीपांगडीचा आहेर शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत भूम तालुक्यातील सर्व रणरागिणी आदरणीय मनोजदादांचा आज चौथ्यांदा उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे त्यांच्या अगदी जीवावर बेतलेले आहे त्यांची तब्येत खूप नाजूक झालेली आहे सरकार आणखी कुठंपर्यंत अंत पाळणार आहे आम्हाला आरक्षण मिळालं नाही पुढच्या भविष्य पुढच्या पिढीचं भविष्य आज सरकारच्या हातात आहे आणि आदरणीय दादा जी मागणी करताय ती मागणी आमची पूर्ण झालीच पाहिजे यासाठी आमचा सर्व महिलांचा सर्व माता भगिनी आजपर्यंत आमच्या बांधवांनी मोर्चे केले सर्व महिलांनीसुद्धा आमच्या कॅन्डल म मार्च केले परंतु इथून पुढे आता मात्र महिला आपल्या मागणीसाठी एकजुटीनं खंबीरपण उभ्या राहिलेल्या आहेत त्यामुळं आम्हाला ही, ही मागणी मिळालीच पाहिजे आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे

आजपर्यंत या मराठा आरक्षणाच्या चवळीत आमच्या बांधवांनी जे काही बलिदान दिले आहे तर आमच्या लक्षात बांधवांनी सुद्धा काही कमी नाहीये चवळी होणार आहे व शासनालाची दखल घ्यावी लागणार आहे जर त्यांनी लवकरात लवकर मान्य केली नाही सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य केली नाही तर त्यांना महिलांचं वर्वत मराठा समाजात अतिरूप बघावयास मिळणार आहे